प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार या सकाळच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रभूच्या गौरवासाठी आजच्या सकाळी आपण एका सुंदरशा वचनाकडे आपले लक्ष केंद्रित करूया, कारण की प्रभूचं वचन आपल्या सर्वांना संजीवित करू शकतं. आजचं जे वचन मी आपल्यासाठी निवडलेलं आहे ते वचन योनाचं पुस्तक याचा दुसरा अध्याय आणि दुसरं वचन ते असं म्हणतं, तो म्हणाला, म्हणजे योना म्हणाला, मी आपल्या संकट अवस्थेत परमेश्वराचा धावा केला, तेव्हा त्याने माझे ऐकले. अधोलोकाच्या उदरातून मी आरोळी केली, तेव्हा तू माझा शब्द ऐकला. प्रियजनांनो, योना ज्यावेळेस पळून चालला होता त्यावेळेस मोठ्या माशानं त्याला गिळल्यानंतर जेव्हा योना माशाच्या पोटात होता त्यावेळेसची ही प्रार्थना आहे. हे एक शक्तिशाली वचन आपल्याला या पुस्तकामध्ये, योनाच्या पुस्तकामध्ये पाहायला मिळतं, जे मानवाच्या बिकट स्थितीमध्ये देखील देव त्यांची प्रार्थना ऐकतो या महत्वाच्या मुद्द्यावर भर देणारं असं हे वचन आहे. यावेळेस योना बिकट संकटाच्या काळात, बिकट स्थितीमध्ये आणि बिकट परिस्थितीमध्ये होता आणि त्या ठिकाणी तो देवाची प्रार्थना करत आहे. मानवाने दुःख आणि निराशेच्या गर्तेतही देवाला हाक मारल्याने त्याची सुटका होऊ शकते, गॅरंटीड सुटका होऊ शकते. ही देवाबद्दलची महती आपल्याला या वचनातून पाहायला मिळते. आपल्या स्वतःच्या आज्ञाभंगाच्या परिणामामुळे प्रार्थना केल्या तरीही त्या प्रार्थना ऐकण्याची आणि त्याचे उत्तर देण्याची देवाची तयारी नेहमी नेहमी आहे. याच विशेष विषयावर प्रकाश टाकणारे हे आजचे वचन मी आपल्या संगती शेअर करत आहे. योना 2:2 मध्ये योना घोषित करतो की मी माझ्या संकटात परमेश्वराला हाक मारली आणि त्याने मला उत्तर दिले. थडग्याच्या खोलीतून मी मदतीसाठी हाक मारली आणि तू माझा धावा ऐकला. प्रियजनांनो, किती सुंदर परिस्थिती या ठिकाणी या वचनात दाखवण्यात आलेली आहे. या वचनात योनाच्या मोठ्या माश्याच्या पोटात असतानाच्या अनुभवाचे वर्णन केलेले आहे. तो कबूल करतो की त्याची ही जी वाईट परिस्थिती झाली आहे ती देवाच्या आज्ञांचे उल्लंघन करण्याच्या त्याच्या स्वतःच्या निवडींचा परिणाम होता. त्यानं स्वतः देवाच्या आज्ञांचं उल्लंघन करण्याचं निवडलं होतं आणि म्हणून त्याचा परिणाम म्हणून आज तो संकटाच्या काळात अडकलेला होता किंवा त्या माशाच्या पोटात तो अडकलेला होता. पण तरी देखील त्याच्या निराशेत, संकटात तो प्रार्थनेकडे वळताना आपल्याला दिसतो. तो देवाची प्रार्थना करतो. अशाही परिस्थितीमध्ये देवाची प्रार्थना करतो. देवाच्या त्याच्याबद्दलच्या योजना अलग होत्या, वेगळ्या होत्या आणि तो आपल्या योजनेनं चालत होता आणि म्हणून त्याच्यावर हे संकट आलेलं असताना देखील देव त्याला सोडणार नव्हता आणि परमेश्वराजवळ तो प्रार्थना करतो. हे वचन अनेक प्रमुख सत्यांवर भर टाकणारं असं हे वचन आहे. पहिलं जे सत्य या ठिकाणी आम्ही पाहतो, देवाची माणसासाठी नेहमी उपलब्धता आहे. योनाच्या अनुभवावरून असे दिसून येते की जरी आम्ही अवज्ञा केली असेल, कदाचित अवज्ञा केल्यामुळे आपली आजची परिस्थिती बिकट झाली असेल आणि अशा स्थितीत आम्ही प्रार्थना करत असू तर देवाची उपस्थिती आणि प्रार्थना ऐकण्याची तयारी ही आपल्यासाठी नेहमीच असणार आहे. नेहमी परमेश्वर आपली प्रार्थना ऐकण्यासाठी उपलब्ध असणार आहे. कदाचित आपल्या स्वतःच्या कृतीमुळे जरी आपण देवापासून दूर गेलो असलो तरी तो अजूनही आपल्यासाठी उपलब्ध आहे. प्रियजनांनो, तुम्ही दूर गेला आहात देवापासून याचा अर्थ देव तुम्हाला विसरलेला नाही, तो तुमची प्रार्थना ऐकणार आहे. प्रार्थनेमध्ये शक्ती आहे प्रियजनांनो. प्रार्थना हे एक शक्तिशाली साधन आहे. विशेषतः संकटाच्या वेळी माशाच्या पोटातून केलेली योनाची प्रार्थना दाखवते की परिस्थिती कितीही हताश असली तरीही देव आपल्या आक्रोशांना ऐकू शकतो. परमेश्वर त्याच्या लेकरांचा आक्रोश ऐकतो आणि आपल्याला प्रतिसाद सुद्धा परमेश्वर देतो. प्रियजनांनो, देवाची दया आणि कृपा या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. योनाच्या प्रार्थनेला देवाने दिलेला प्रतिसाद जो आहे त्याची दया आणि कृपा प्रगट करते. योनाच्या बंडखोरीनंतरही देव त्याची प्रार्थना ऐकतो आणि शेवटी त्याला माशाच्या पोटातून वाचवतो. यालाच कृपा म्हणतात. जरी माणूस देवापासून दूर गेला असला, त्यानं देवाबरोबर बंडखोरी केली असली तरी देव त्याची प्रार्थना ऐकतो. इतका देव प्रेमळ आहे, त्याची करुणा आणि त्याची कृपा इतकी मोठी आहे. यातून आपल्यासाठी एक सुंदरसा धडा आहे माझ्या प्रियजनांनो. योनाची कहाणी आपल्याला आठवण करून देते की जरी लोक त्याच्या मार्गापासून भटकले असले, म्हणजे देवाच्या मार्गापासून भटकले असले, तरीही देव नेहमीच पश्चाताप आणि श्रद्धेने त्याच्याकडे वळणाऱ्यांना त्याची दया आणि कृपा देण्यास तयार असतो, नेहमी तयार असतो. कदाचित तुम्ही देवापासून मागे वळला असाल प्रियजनांनो, आणि त्यानंतर तुम्ही काही संकटात अडकला असाल, कदाचित काही काळज्या तुम्हाला भेडसावत असतील. देवाजवळ प्रार्थना करा, आज देखील तो तुमची प्रार्थना ऐकायला तयार आहे. देवाने योनाची प्रार्थना ऐकली. योनाचा हा अनुभव तुमच्या जीवनाचा सुद्धा अनुभव होऊ शकतो. जसं त्याची प्रार्थना ऐकली तशी तुमची सुद्धा आज देव प्रार्थना ऐकू शकतो. देवबाप तुमच्या सर्व प्रार्थना ऐको अशी माझी आजच्या सकाळी प्रभूचरणी प्रार्थना आहे. आमेन. आजच्या दिवसाच्या पुन्हा एक वार तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.